सरपण गोळा करत असताना पतीवर बिबट्याने हल्ला केल्याचे पाहताच या पत्नीनं बिबट्याच्या डोक्यावर असा काय वार केला ज्यामुळे पतीची सुटका झालेली आहे. आपल्या जीवाची पर्वा न करता ही रणरागिणी आपल्या पतीसाठी धावून आलेली आहे. संपूर्ण घटना काय घडलेली आहे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आता एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हा थरार आरमोरी तालुक्याच्या नागरवाही जंगलात घडलेला आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोघेजण गंभीर तर दोघेजण किरकोळ जखमी झालेले आहेत. हे चौघेजण नागरवाही येथील रहिवासी आहेत. यात दोघे पितापुत्रांचा समावेश आहे. आरमोरी तालुक्यातील देलनवाडी वन परिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या नागरवाही कक्ष क्रमांक तीनशे आठमधील जंगलात तीस डिसेंबर रोजी सकाळी चार जण सरपण गोळा करण्यासाठी गेले होते. सरपण गोळा करत असताना दुपारी एक वाजेच्या सुमारास सरपण हे बैलबंडीमध्ये भरत असतानाच झुडपामधून अचानक बिबट्याने चार जणांवर एका पाठोपाठ प्राणघातक हल्ला केला. सर्वांनी मिळून हिमतीने बिबट्याचा सामना केला. दरम्यान बिबट्याने गोवर्धन कुमरे याच्यावर हल्ला केला असता त्याची पत्नी ताराबाई यांनी मोठ्या हिमतीने बिबट्याच्या डोक्यावर हातामधल्या लाकडानं वर्मी असा वार केला, ज्यामुळं बिबट्या भयभीत झाला आणि जबरदस्त त्याला मारा लागल्यामुळे तो पळून गेला. घटनेची माहिती मिळताच देलनवाडीचे वनपरिक्षेत्र अधिकारी संजय मेहर व कर्मचाऱ्यांनी जखमींना सुरुवातीला देलनवाडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारात भरती केलं होतं. त्यानंतर आरमोरी उपजिल्हा रुग्णालयात हलवलं. देलनवाडीच्या जंगलात बिबट्याचा वावर असल्याने एकटे दुकटे जाऊ नका असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. वन्य प्राण्यापासून स्वतःला जितके दूर ठेवता येईल तितके दूर राहावे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्यांना शासन नियमानुसार भरपाई दिली जाणार आहे, असं संजय मेहर वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी सांगितले. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.